लिपिक आणि शिक्षक यांच्यात फ्री स्टाईल हाणामारी. किल्ले धारूर सरस्वती विद्यालयामधील लिपिक प्रदीप शेटे आणि शिक्षक विजय काळे यांच्यामध्ये फ्री स्टाईल हाणामारी 1 ऑगस्ट रोजी सकाळच्या 11:30 सुमारास घडली. प्रदीप शेटे यांनी आपल्या नातेवाईकांना बोलवून शिक्षक विजय काळे यांना बेदम मारहाण केली असून सर्व प्रकार CCTVमध्ये कैद झाला असून मात्र या प्रकरणी मुख्याध्यापक श्री डोंगरे यांनी शिक्षण विभागाला किंवा पोलिसांना कसल्याही प्रकारची माहिती कळवलेली नाही. या प्रकरणावर पडदा टाकण्यात येत आहे असा प्रश्न या अनुषंगाने उपस्थित होत असताना सरस्वती विद्यालयातील विद्यार्थ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून ही घटना म्हणजे शिक्षण क्षेत्राला काळीमा फासणारी आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे 2 ऑगस्ट रोजी शिक्षण विभागाला माहिती मिळाल्यानंतर केंद्रप्रमुख सय्यद हकीम यांनी सरस्वती विद्यालयाला भेट दिली असून मुख्याध्यापक श्री डोंगरे यांना जो काही प्रकार घडलेला आहे त्याची रीतसर माहिती शिक्षण विभागाला कळवण्याच्या सूचना केल्या आहेत. अशा प्रकारे शाळेमध्ये जर फ्रीस्टाईल हाणामारी होत असेल तर विद्यार्थीवर काय परिणाम होणार? पालकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालेले असून पुढील शिक्षण विभाग काय कारवाई करणार यावर सर्व पालकवर्गाचे लक्ष लागून राहिले आहे.